जालन्यात डीवायएसपी यांनी घातली फिल्मी स्टाईलनं आंदोलकांच्या कमरेत लाथ. स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात येत असल्यानं जालन्यात एका कुटुंबानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण स्थळावरून मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी उपस्थित असलेले पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी संबंधित आंदोलकांच्या कमरेत अगदी फिल्मी स्टाईलनं लाथ मारल्याचं समोर आलंय. या आंदोलनानं आत्मदहन करण्यासाठी स्वतःच्या अंगावर डिझेल देखील ओतून घेतले होते.
अभी पंद्रह मेरी मांगनी इतना है, मेरी घरवाली की शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने, तो उन पे कदीम जालना में गुना दाखिल होगा. एक सौ त्रेचालीस, चार सौ चौरानवे, पाँच सौ चार, पाँच सौ सहा. ये पुलिस पैसा खा के गुनहगारों को आप पीछे डाल रही. चार है चार बार पैसे खा के उनको ला रहे नहीं. चेके अभी चौकसी को बुलाया तो मेरे बाप को मारहाण करे किरण चेके ने. पूरा पुलिस फौज हमारे आंख पे आ रहे.
जो कुछ चलेगा बोले यहाँ का कानून वो खामगांव से चलेगा.
अरे वर्ग कौन थे, इस पे कितने पैसे लिए कदीम पुलिस ने, ये उघड़ करो कितने पैसे का है कदीम पुलिस स्टेशन. सिर्फ आरोपी को अटक करो और कोर्ट में हाजिर करो, बस मेरी इतनी मांग है.
अरे मागणी एक गुन्हा दाखल करे आलाय.
नहीं तो आज हम मरने वाले सब, आज हम रात तक आत्मदहन करेंगे न्याय नहीं मिला तो. ये पुलिस का अत्याचार कब तक चलेगा?
आता तुम्ही डिझेल अंगावर घेतलेला आहे, नेमकं कशासाठी डिझेल अंगावर?
या पोलीस खोटे आश्वासन दिले, पत्र दिले तर मी आज आत्मदहन करणार न्याय नाही मिळाल्यामुळे.
आम्ही आत्महत्याच्या पत्र दिलं होतं, त्यांना नोटीस दिली होती.
का ना आपला?
गोपाल रमेश चौधरी. पुलिस दड़पशाही कर रही कदीम जालना पुलिस. चेको को जब तक सस्पेंड नहीं करते हम यहाँ से हलने वाले नहीं. उसको तात्काल सस्पेंड होना अभी मेरे को.
जो कुछ कायदा चलेगा खामगाव से चलेगा.
काय मागणी तुमची आज डिझेल अंगावर?
माझी एकच मागणी आहे, गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये, परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही. ते गुन्हेगारांना पाठीशी घालते आहे आणि इथला एफ आर आय खामगावला जाऊन दाखल करत आहे. कोणत्या आधारावर करत आहे? कोणता कायदा निघाला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं, तिथं ह्याच्या दोष आरोप टाकून?
तुमच्या मुलांनी आता डिझेल अंगावर घेतलेला होता, नेमकं काय मागणी होती तुमच्या मुलांनी?
नेमकी हेच मागणी आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं. आम्ही उपोषण सोडून तो आत्मदहन करणार नाही.
किरण चेके ने मारहाण करी बोला.
जाऊ दे रे, मारू दे. रमेश चौधरी.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.